राष्ट्रपिता म्हणून ओळखले जाणारे महात्मा गांधी यांचा जन्मदिवस देशभरात गांधी जयंती म्हणून साजरा केला जातो. दोन ऑक्टोबर रोजी देशभरात विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याच्या लढाईमध्ये महात्मा गांधींनी मोठी भूमिका बजावली आहे. सालाबादप्रमाणे यावर्षीही भाजपचे maharashtra प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांच्या पुढाकाराने अंबरनाथ येथील भाजप कार्यालयात गांधी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून जयंतीनिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी विश्वासराव गवस, आप्पा कुलकर्णी, खानजी धल तसेच भाजपचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
गांधी जयंतीनिमित्त ह्या मतदारसंघात, अंबरनाथ मतदारसंघामध्ये आपण साजरी करतोय. गांधीजी म्हटल्यानंतर एक डोळ्यासमोर एक विषय दिसतो, तो म्हणजे एक स्वच्छता. म्हणजे गांधीजी म्हटल्यानंतर एक दिसतंय की एक निस्पृशता. म्हणजे गांधीजीच्या बाबतीत सांगायचं म्हटलंय तर आपण बघतोय की गांधीजीचे विचार घेऊन आपण स्वातंत्र्य लढा जो आहे तो लढा घेऊन आपण स्वातंत्र्य झालो, म्हणजे स्वातंत्र्य भारताचे स्वातंत्र्य नागरिक आपण आहोत. आणि ह्या गांधीजीच्या जयंतीमुळे गांधीजीच्या विचाराशी संलग्न प्रत्येक भारताचं, प्रत्येक भारतीयांचं वैचारिक जे आपण वाटचाल करतोय ते गांधीजीच्या विचाराशी आपण आचरण करूया. आणि आजच्या ह्या जयंतीनिमित्त आपण सगळ्यांनी या गांधीजीच्या विचारसरणीची चालना घेऊन आपण प्रत्येक भारताचं नागरिकाचं कर्तव्य आहे की आपण भारत जो आहे तो श्रेष्ठ भारत आणि ज्येष्ठ भारत हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे. आणि आपण ह्या निमित्त, या जयंतीनिमित्तानं आपण आपण भारत हा महाभारत म्हणजे भारत हा महाराष्ट्र संपूर्ण जगावरती राज्य करणारा भारत, जशी आपली एक आजच्या घडीला आमचे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून आपण भारताची जी वाटचाल करतोय तो महासत्तेची वाटचाल करतोय.